बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या सादर झालेल्या अर्थसंकल्पाची. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पाचे सादरीकरण मंगळवार दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी प्रशासक तथा महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथमच लागोपाठ दोन वर्ष प्रशासक राजवटीत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अर्थसंकल्प जाहीर झालाय. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात चार हजार नऊशे एकसष्ट पॉईंट पासष्ट कोटी एवढे बजेट मार्च दोन हजार बावीसमध्ये सादर करण्यात आले होते. तर दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरता पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकतीस कोटीचे वाढीव बजेट यंदा आयुक्त शेखर सिंह यांच्याकडून सादर करण्यात आले आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाअंतर्गत महानगरपालिकेच्या विकासासाठी एक हजार आठशे एक पॉईंट एक्कावन्न कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यात आली आहे. तसेच स्थापत्य विशेष योजनेसाठी आठशे त्रेचाळीस कोटी, शहरी गरिबांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटींची तरतूद, तर महिलांच्या विविध योजनांसाठी अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेपन्न कोटी, दिव्यांग कल्याणकारी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठ्यासाठी विशेष एकशे पंचेचाळीस कोटी आणि पी एम पी एल करिता दोनशे कोटीची तरतूद करण्यात आली. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पालिका आयुक्त शेखर सिंह यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
काय तुम्ही स्वतःहून याची मुख्य वैशिष्ट्य सांगताल या
आपण आज जे आपला बजेट प्रेझेंट केलेला आहे दोन हजार तेवीस चोवीसचा, त्याच्यामध्ये बावनशे अठ्ठ्याण्णव कोटी आपला स्वतःचे उत्पन्न आणि स्वतःचे रेव्हेन्यूज आणि आपल्या केंद्र शासनच्या असं total seventy one hundred twenty eight कोटी एकाहत्तरशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटीचा आपण आज बजेट प्रेझेंट केलेला आहे. या बजेटची जर प्रामुख्याने तुम्हाला गोष्टी सांगायची झालं तर रेव्हेन्यू साईडला आपण प्रॉपर्टी टॅक्सेशन, वॉटर टॅक्सेशन त्यांच्या वेसला बेसला वाढवतोय. कॅपिटल फंडिंग, कॅपिटल रेव्हेन्यू सोर्सेसचे मानाने आपण आपला मुळा नदीसाठीचा पहिला म्युन्सिपल बॉन्ड पुढचे फायनान्शियल इयरमध्ये आणतोय फर्स्ट क्वार्टरमध्येच. त्या म्युन्सिपल फायनान्शियल बॉन्डच्यासाठी एक खूप आनंदाची बाब अशी आहे की आपल्या महानगरपालिकाचे जे म्युन्सिपल बॉन्ड आहे त्याला double A plus stable credit rating भेटली आहे, जे की आपल्या भारतामध्ये म्युन्सिपल बॉन्डची सर्वात चांगली रेटिंग आहे की क्वचितच एक किंवा दोन महानगरपालिकाला भेटलेली आहे. असा मिळून टोटल बावनशे अठ्ठ्याण्णव आमचे सोर्सेस प्लस सर्व आपले सोर्सेस मिळून एकाहत्तरशे अठ्ठावीस कोटीचा आपण प्रेझेंट बजेट प्रेझेंट करतोय. खर्चामध्ये जर प्रामुख्याने तुम्हाला जर सांगायचं झालं तर आपला जे मुख्य प्रकल्प आहे त्याच्यामध्ये मोशीचा आपला प्रकल्प असणार आहे, काही वेगवेगळे पुराणे पिंपरीचा पूल आहे, वालेकरवाडी ते औंध रावेत रस्त्याचा पूल आहे, पी सी एम सीची आपली बिल्डिंग असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त एज्युकेशनमध्ये आपला वेगवेगळे आपण स्टेप्स घेतोय, मेडिकलच्या संदर्भातले आपण याच्यामध्ये स्टेप्स घेतोय, सिनियर सिटीजनच्यासाठी आपण नवीन हॉस्पिटल एक आणतोय, जेरियाट्रिक केअर सेंटर, ज्याच्यामध्ये एक छताच्या खाली सर्व सिनियर सिटीजनला फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच्या व्यतिरिक्त काही समाज विकास विभागाचे मार्फत जे महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी म्हणून जी योजना आहे त्याला आपण मॅचअप ग्रांट आपला महानगरपालिकेच्यासाठी महापाल महानगरपालिकेच्या तर्फे ठेवतोय. दिव्यांग बांधवांच्यासाठी त्यांच्या संपूर्ण शंभर टक्के सर्वे सर्वेच्या व्यतिरिक्त आपला दिव्यांग भवनला हब अँड स्पोक मॉडेलमध्ये अठरा त्याचे सब सेंटर्स आणि अर्ली आयडेंटिफिकेशन ऑफ डिसेबिलिटी याच्यासोबतच महिलांच्यासाठी इतर पण स्टेप ज्याच्यामध्ये वर्किंग वुमेनसाठीचं हॉस्टेल आहे, जे उच्च शिक्षण घेणारी मुली आहे, स्पर्धा परीक्षा मध्ये सहभागी होणारी जे आपली मुली आहे त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये नियोजन ठेवलेलं आहे. क्रीडा उद्यान असा पण वेगवेगळे याच्यामध्ये आपण घटक ठेवलेले आहेत.
सर, महापालिकेच्या इमारतीची तरतूद तुम्ही म्हटलेलं आहे नवीन इमारतीची, तर साधारणतः या किती महिन्यामध्ये ते काम सुरू होईल आणि सध्या त्याची काय स्थिती आहे?
शंभर टक्के before first quarter of next financial year तो सुरू होणार आहे. सद्यस्थिती स्थिती त्याची आपण टेंडर करून वर्क ऑर्डर दिलेला आहे. काही आपला बेस प्रिपरेशन वगैरे करून खूप लवकरच त्याच्या आपण भूमिपूजन घेऊन त्याची आपण कामाची सुरुवात करणार आहोत.
सर, गेल्या काही दिवसांपासून एक सातत्यानं कर्करोगाचं रुग्णालय असेल किंवा नेत्र रुग्णालय जे आहे आपलं ते अजूनही सुरू झालेलं नाही, तर हे कशा पद्धतीने तुम्ही टाईमलाईन?
नेत्र रुग्णालयाचा जे आपला मुद्दा आहे त्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटरपासून इक्विपमेंट्स घेणे, वेगवेगळे प्रकारची सर्व्हिसेस एक छताखाली देणे, ते संपूर्ण गोष्टी आपण आता करून घेतलं आहे. स्टाफ आणि एच आरसुद्धा आपण त्याच्यामध्ये याच्यामध्ये आउटसोर्सिंगने घेऊन ज्या प्रमाणात आपण आकुर्डी, भोसरी, थेरगाव हॉस्पिटल चालवतो तसं आपण याच्यामध्ये चालवतोय. काही एक्सपिरियन्स स्टाफ आपण वाय सी एमच्या सुद्धा ऑप्थॉमॉलॉजी डिपार्टमेंटच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. आमची जवळपास आता तयारी सुरू आहे. येत्या आपला सॅटर्डेला मान्य पालकमंत्री महोदयांचे, येत्या संडेला मान्य पालकमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचा आपण उद्घाटन सुद्धा ठेवलेलं आहे.
तर विद्यार्थ्यांसाठी भारत दर्शनाचा काही उपक्रम घेतो काय नेमका तो?
विद्यार्थ्यांच्या पाचवी आणि आठवी वर्गामध्ये महाराष्ट्र शासनाच्या तर्फे स्कॉलरशिप एक्झाम घेण्यात येतो. त्या स्कॉलरशिप एक्झाममध्ये जे आपले शहराचे टॉप फिफ्टी स्टुडंट्स त्याच्यामध्ये परफॉर्म करणार आहे त्यांच्यासाठी आपण भारत दर्शनची एक योजना आणतोय, ज्याच्यामध्ये त्यांचा विमानचा प्रवास, हॉटेलमध्ये राहण्याचा खर्च, संपूर्ण जेवण, स्टायपेंड आणि त्यांच्यासाठी जे आपण रूट ठरवणार आहोत त्याच्यामध्ये ISRO, D R D O असा उच्च शिक्षणाची आपली संस्था, त्याच्यासोबत कला, हिस्ट्री, स्पोर्ट्स त्याच्या संदर्भातले जे मेजर सेंटर्स आहेत त्यांचा आपण याच्यामध्ये समावेश करून एक हेतू आमचा एवढाच आहे की मुलांना स्कॉलरशिप एक्झाममध्ये बसण्याची एक मोटिवेशन व्हावी, इन्स्पिरेशन व्हावी. एक स्कॉलरशिपमध्ये खूप चांगला परफॉर्म केला तर एक वेगळा एक त्याला एक मान असतो. त्या मानाला आम्ही आमच्यातर्फे एक प्रकारे मानाचा मुजरा म्हणा किंवा आपण त्याला आपण एक प्रकारे आमच्यातर्फे त्यांना अवॉर्ड करतो.
सर, गेल्या एक वर्षभरापासून प्रशासकीय राजवट आहे, मात्र या राजवटीमध्ये एक जॅकवेलचा मुद्दा आणि एक ऑप्टिकल फायबरचा मुद्दा ज्याच्यावर विरोधकांनी प्रचंड टीका काय सांगाल तुम्ही एकूण सध्या?
ऑप्टिकल फायबरच्या मुद्द्यामध्ये आपण मागे, जसं मी वेगवेगळे प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा सांगितलं होतं, मागे आपण ते संपूर्ण टेंडर अगदी ट्रान्सपेरंट रीतीने राबवून आपण त्याच्यामध्ये लेटर ऑफ इंटेंट देण्यात आला होता. त्यावेळपर्यंत सुद्धा याच्यामध्ये काही आपले इश्यूज रेज करण्यात आले होते, त्यांचा पुरेपूर विचार करून आपण त्यावेळी तो निर्णय घेतला. त्याच्यानंतर काही आता तथ्य किंवा फॅक्ट्स आता रेज करण्यात आलेले, त्यांच्यासुद्धा कॉग्निझन्स घेऊन आपण फायनल डिसिजन घेणार आहोत. Everything will do as per rules.